माध्यम समूहाने हाती घेतलेल्या तंदुरुस्त बंदोबस्त या योजनेला सर्व स्तरातून पाठिंबा मिळतो. या योजनेला गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनीही पाठिंबा दर्शवलाय. ही योजना अत्यंत चांगली असल्याचं सांगत त्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. डी वाय पाटील ट्रस्टच्या वतीने या योजनेला आपण हातभार लावणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रत्येकाने पोलिसांचे मित्र म्हणून त्यांना हातभार लावून ताण कमी करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
तंदुरुस्त बंदोबस्त सकाळ माध्यम समूह राबवत आहे. राज्यभर त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आपल्याबरोबर आहेत गृहराज्यमंत्री सतेज पाटील. कोल्हापुरात साहेब, कशा पद्धतीने आपण नियोजन केलं आहे किंवा काय असणार आहे?
दैनिक सकाळनं तंदुरुस्त बंदोबस्त ही अत्यंत चांगली मोहीम मुंबईमध्ये परवा राबवली आणि सर्व जिल्ह्यांमध्ये ही मोहीम व्हावी अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतायत. कोल्हापूरमध्ये ही योजना राबवण्यासाठी डी वाय पाटील ट्रस्टच्या वतीनं आम्ही ह्या संपूर्ण योजनेला योजनेला हातभार लावण्याची भूमिका घेत आहोत आणि दैनिक सकाळ असेल, डी वाय पाटील ट्रस्ट असेल आणि पोलीस डिपार्टमेंट असेल, मिळून हा बंदोबस्त तंदुरुस्तपणे व्हावा या भावनेतून हा उपक्रम जिल्ह्यातल्या सर्वच पोलिसांसाठी उपयुक्त असा ठरेल.
बरोबर. काय आवश्यकता वाटते अशा कार्यक्रमाची, मानसिक बळ आणि या सगळ्या गोष्टींवर?
हे परवाच मी बोललो की आहार हा माणसाच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि दुर्दैवानं आहाराकडं ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं आमचा पोलीस बंधू भगिनी देत नव्हते. मी परवा म्हणलं तसं आता प्रत्येक जिल्ह्याला आहार तज्ज्ञ नेमण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. या निमित्तानं पोलिसांच्या आहाराचा एक विषय किमान चर्चेला आला, लोकांना लोकांच्यापर्यंत पोचू शकला आणि पोलीस कुठल्या सगळ्या प्रक्रियेतून जात असतात याची जाणीव किमान जनतेला या निमित्तानं होऊ शकणार आहे. कारण की चोवीस तास ड्युटी असली तरी छत्तीस तास काम करावं लागतं अशी पोलिसांची परिस्थिती आहे. आणि म्हणून या ताणतणावाच्या वातावरणामध्ये किमान आरोग्यासाठी चांगलं खाणं, नाहीतर मग या बंदोबस्तावर असताना कुठेतरी तेलकट पदार्थ कुठला तरी खाणे किंवा जे मिळेल ते खाणे याच्यापेक्षा जी खऱ्या अर्थानं गरज आहे शरीराला त्या चोवीस तासामध्ये ते मिळलं तर मला वाटतं त्याच्या कार्यक्षमतेमध्ये फरक पडू शकेल, तब्येत चांगली त्याला मेंटेन करता येईल आणि एक चांगली मोहीम ही यशस्वी होऊ शकेल.
तुम्ही काय मंडळांना आवाहन कराल किंवा गृहराज्यमंत्री म्हणून एकूण समाजामध्ये काय आवाहन कराल?
नाही, गृहराज्यमंत्री म्हणून तरुण मंडळांना विनंती आहे की आपण चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करता त्याच पद्धतीनं लोकांचं नियोजन, आलेल्या लोकांना देखील चांगल्या पद्धतीने सुविधा द्या. येणाऱ्या माता भगिनींचा सन्मान हा मंडळाजवळ आणि आपल्या गल्लीत आपल्या परिसरामध्ये राखला गेला पाहिजे, म्हणजे पोलिसांच्यावरचा ताण कमी होऊ शकेल. तर समाजातला प्रत्येक तरुण मंडळानं पोलीस मित्र बनून काम करायची भूमिका स्वीकारली तर पोलिसांचा बऱ्यापैकी ताण कमी होऊ शकतो.
धन्यवाद पाटील साहेब. डॉक्टर डी वाय पाटील आणि ट्रस्ट आणि सकाळ माध्यम समूह यांच्या वतीनं लवकरच इथं कार्यक्रम घेण्यात येणार आहे. कॅमेरामॅन सचिन सावंतसह तानाजी जाधव, साम टीव्ही, कोल्हापूर.